नमस्कार मैत्रिणींनो, तुमचे अन्नपूर्णा गावरान रेसिपी या मराठी यूट्यूब चॅनलवर मनापासून पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. चला तर आज मी तुम्हाला थंडीच्या दिवसामध्ये गरमागरम कुळथाची सूप कशी बनवायची ती सांगणार आहे. अत्यंत साध्या सोप्या पद्धतीने झटपट होणारी, सर्दी खोकल्यावर रामबाण उपाय म्हणून या पद्धतीने कुळथाची सूप नक्की बनवून प्या, नक्की तुमचा सर्दी खोकल्यावर कंट्रोल होईल. चला तर आपण आता कुळथाची सूप कशी बनवायची ती बघूया. कृतीला सुरुवात करूया. सूप बनवण्यासाठी एक वाटी इतकं कुळथाचं पीठ घेतले. तुम्ही हे कमी जास्त घेऊ शकता, तुम्हाला जितपत बनवायची त्या अंदाजानुसार तुम्ही पीठ घ्या. एक मिक्सरचं भांडं घेतलं आहे, त्याच्यामध्ये आता आपण गरजेनुसार हिरव्या मिरच्या टाकूया, लसूण घालूया, लसूण हा भरपूर घाला, त्याच्यामध्ये जिरं घालूया व याचं वाटण करून घेऊया. तुम्ही याच्यामध्ये अद्रकचा तुकडा टाकला तरीही चालेल. कुळथाचं वाटीतलं पीठ आता आपण एका वाटीमध्ये टाकून घेऊया. त्याच्यामध्ये पाणी टाकून कुळथाच्या पिठाच्या सर्व ढिकुळ्या फोडून घेऊया. या पद्धतीने व्यवस्थित मिक्स करून घ्या. जितकं व्यवस्थित मिक्स होईल तितकी कुळथाची सूप एकदम व्यवस्थित होईल, अजिबात ढिकुळ्या होणार नाही. या पद्धतीने मिक्स करून घ्या. मिक्स करून झाल्यानंतर एका कढईमध्ये तेल टाकूया. तेलाला व्यवस्थित गरम होऊन देऊया. जिरं घालूया, हिंग पावडर घालूया. हिंग हा आवर्जून घाला. जे बी आपण आता वाटण करून घेतलं हिरव्या मिरची लसणाचं ते घालून घेऊया. त्याला व्यवस्थित परतून घेऊया. परतल्यानंतर भरपूर सारी कोथिंबीर घालूया. कोथिंबीर ही आवर्जून सूपला जास्त घाला, त्याने कुळथाची सूप पिण्यासाठी खूप छान लागते. परतल्यानंतर त्याच्यामध्ये चिमूटभर हळद पावडर घालूया. हळद पावडर जर घातली ना तुमच्या कुळथाच्या सूपला छान कलर येईल. त्याच्यामध्ये आता आपण जे बी मिक्स करून घेतलं आहे कुळथाचं मिश्रण ते घालून घेऊया. त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकून व्यवस्थित मिक्स करून घ्या. तुम्हाला जितपत बनवायची त्या अंदाजानुसार तुम्ही पाणी टाकून घेऊ शकता. कुळथाची सूप जशी जशी उकळते तशी तशी घट्ट होत चालते, त्याच्यामुळे पाणी हे आवर्जून जास्त घाला. त्याच्यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकून घेऊया. त्याला व्यवस्थित मिक्स करून घेऊया. कुळीथ म्हटलं का शरीरासाठी खूप पौष्टिक असतं, त्याच्यामुळे कुळीथ हे लहान मोठ्यांनी सगळ्यांनी आवर्जून खाल्लेच पाहिजे. या पद्धतीने सूप बनवून प्या किंवा वेगवेगळे पदार्थ बनवून खा. कुळथाची सूप जितकी व्यवस्थित उकळल्या जाते तितकी ती पिण्यासाठी चविष्ट अशी लागते. हे बघा, तुम्ही बघू शकता जशी जशी उकळी फुटते तशी तशी आपली सूप घट्टसर व्हायला लागली आहे. तुम्ही याच्यामध्ये गरम पाणी पण करून घालू शकता किंवा आधी जरी टाकलं तरीही चालेल. कुळथाच्या पिठाच्या सूपला व्यवस्थित उकळी आली आहे. या पद्धतीने उकळून घ्या. आपली गरमागरम कुळथाची सूप तयार झाली आहे. झटपट होणारी कुळथाची सूप आहे, पिण्यासाठी तर एकदम जबरदस्त लागते. नक्की या पद्धतीने करून बघा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा व या पद्धतीने कुळथाची सूप तर नक्की बनवून प्या. आठवड्यामध्ये दोनदा जरी ही सूप करून पिली तरी शरीरासाठी चांगलीच असते. नक्की या पद्धतीने बनवून प्या. चला तर भेटूया अशाच एका नवीन पुढच्या रेसिपीसोबत.